आज आपण एक असं ठिकाण पाहणार आहोत जे ठिकाण महाराजांच्या इतिहासाच्या आधीच आहे. एक असं ठिकाण जे Maharashtra ला माहिती नाही, त्या ठिकाणी मी पोहोचलो आहे. मी आज आलो आहे Kandati खोऱ्यातल्या, म्हणजे jawali, जुन्या जावळीच्या Kandati खोऱ्यामध्ये, जिथं चंदररावांच्या वंशजांच्या खानाखुणा आहेत. त्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला पाहायचं आहे. jawali तसं इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचं ठिकाण, पण नेहमी गर्दबिकट झाडी आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला व्यवस्थित पाहता येत नाही. पण jawali खरोखर खूप मोठी आहे. ज्याच्या हातात jawali त्याच्या हातात कोकण असं पूर्वी इतिहासातली म्हण होती, ते इथं आल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. अत्यंत मोठ्या डोंगर रांगा, अत्यंत मोठी गर्दबिकट झाडी आणि त्यामध्ये चंदरराव मोऱ्यांच्या इतिहासाच्या पाऊलखुणा, त्यावेळेचा इतिहास आपल्याला सांगतायत. त्या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी Marathi manus pradip. आज आपण एका अशा ठिकाणाला भेट द्यायला आलो, एका अशा ऐतिहासिक ठिकाणाला भेट द्यायला आलो आहे, mahabaleshwar तालुक्यातल्या Kandati भागामधलं, Kandat गावामधलं मोऱ्यांचा त्यांचा जो प्रतिनिधी होते त्यांचे वाडे, त्यांच्या वंशजांचे, त्यांच्या भावाचे ते वाडे आणि त्या सगळ्या गोष्टी आपण त्यांचे अवशेष आज पाहण्यासाठी Kandati भागातल्या जावळीच्या, म्हणजे जुनं jawali आत्ता mahabaleshwar मध्ये गेलं असेल, या जावळीच्या मुख्य सगळ्या भागामध्ये Kandat गावामध्ये आपण सध्या आलो आहे. आणि मी सध्या निरिबजी देवीच्या मंदिराच्या इथे. निरिबजी देवी म्हणजे आई भवानीचंच रूप आहे. चंदरराव मोऱ्यांचे ते सगळं देवस्थान आहे आणि त्या ठिकाणी आपण आलो आहे. ही जी या बाजूला तुम्ही जे पाहताय, हे जे आहे हे निरिबजी देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला एक नवीन मंदिर बनतं आहे. ह्या ज्या काही वास्तू आहेत त्या किती पुरातन आहे मी तरी सांगू शकत नाही, कारण सध्या तरी त्या दगडामध्ये ज्या बांधलेल्या आहेत त्या नवीनच दिसत आहेत, नवीनच त्यांचा जीर्णोद्धार केलेला दिसतोय. पूर्वी इथं जर कुठली जुनी वास्तू असेल तर ती सध्या तरी पाहायला आपल्याला मिळत नाही आहे. पण या मंदिराच्या आवारामध्ये मी जेव्हा आलो त्यावेळेला अत्यंत घनदाट सगळी जागा आहे आणि त्याच्यामुळं इथं या सगळ्या ठिकाणी मोऱ्यांचं पूर्वीचं सगळं वास्तव्य असेल, कारण हा जो सगळा जावळीचा भाग आहे या ठिकाणी मोरे आणि Chandarrao More जरी तिकडे जावळीला असतील त्यांचं मुख्य सगळं हे, तरी इकडे त्यांचे प्रतिनिधी आणि त्यांचे सैन्य आणि त्यांची सगळी लोकं असायची. मी जेव्हा इथे पाहत होतो या बाजूला मला दोन समाध्या दिसल्या, ज्या समाध्या मी जेव्हा पाहायला आलो तेव्हा त्या बोर्डावरती असं लिहिलं आहे की या ज्या समाध्या आहेत त्या इथले चंदरराव मोऱ्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्या तिथल्या या इथल्या प्रतिनिधींच्या मूळ पुरुषांच्या या दोन समाध्या आहेत, ज्या समाध्या आपल्याला या अवस्थेमध्ये पाहायला मिळत आहेत. चंदरराव मोऱ्यांचं इतिहास जरी महाराजांच्या आधीचा असला तरी महाराजांचा किंवा छत्रपती शिवाजी महाराज आणि Chandarrao More किंवा मराठा साम्राज्य आणि चंदरराव मोऱ्यांचं जे काही जावळीचं सगळं खोरं होतं याचा नेहमी संबंध आणला जातो. भले चंदरराव मोऱ्यांना महाराजांनी पुढे काय त्यांच्याशी लढाया केल्या असतील, पण Chandarrao More हे हिंदू राजे होते. हिंदू राजे असल्या कारणानं तुम्ही त्यांच्या प्रत्येक गोष्टी जर पाहाल, त्यांची रामवरदायिनी देवी जरी पाहिली, त्यांची जी दैवत आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला हिंदूच वाटत आहेत आणि त्या हिंदू असल्यामुळं आपल्याला याच्यामध्ये एवढा मोठा दुस्वास कुठेतरी पाहायला मिळत नाही. कारण इथं असं आहे या भागामध्ये Chandarrao More आणि त्यांची सगळी मोरे आणि राव लोकं जी म्हटली जातात ती आणि आपली सगळी मराठा साम्राज्य, मराठी सगळी लोकं यांच्यामध्ये नेहमी कुठे ना कुठेतरी वादाच्या ठिणग्या आणि असं नेहमी दाखवलं जातं, पण तसं काही नाही आहे. ही सगळी आपण लोकं एकच आहोत. चंदरराव मोऱ्यांच्या नंतर ही सगळी लोकं मोऱ्यांची छत्रपती शिवाजी महाराजांसोबत लढले, पुढे त्यांनी स्वराज्यासाठी काम केलं. आणि या सगळ्या या दोन समाजात तुम्ही पाहताय या त्यांच्या मूळ पुरुषांच्या आहे. तिकडे जर तुम्ही पाहाल आता या बाजूला सगळं रान वाढलेलं आहे, सगळ्यात मोठं रान झालेलं आहे. इथं तुम्ही पाहाल तर राजे Chandarrao More यांचे प्रतिनिधी म्हणून असलेले Kandat खोऱ्यातील मोरे घराण्याच्या मूळ पुरुषांच्या समाध्या. Kandat खोरं म्हणजे मी त्या बाजूला जिकडे मी मागे दाखवायचो, माझे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, तर त्या Koyna भागातल्या Koyna नदीच्या आणि त्याच्या मागच्या बाजूला आपण वासोट्याच्या बाजूला आलो की तो सगळा Kandati खोऱ्याचा भाग आहे तो, जिथं jawali चं मुख्य खोरं आहे. हे सगळा भाग Chandarrao मोऱ्यांच्या आधिपत्याखाली होता त्यावेळेला आणि इथूनच सगळ्या घाटावरून व्यापार व्हायचा. आपण पुढे चंदरराव मोऱ्यांच्या त्या भावांचा तो सगळा वाडा आपण तिकडे पाहायला जाऊया आणि तो नक्की पाहूया त्याची अवस्था कशी आणि तो नक्की कशा परिस्थितीत आहे. हे मंदिर आई भवानी मातेचंच रूपातलं आहे. इथं मोऱ्यांची कुलस्वामिनी कुंबळजाई निरिपजी देवीचं हे पवित्र ठिकाण आहे. त्याच्या आजूबाजूला ही गर्द बिकट झाडी आहे. तुम्ही जर कधी Kandati खोऱ्यामध्ये Kandat गावामध्ये जर आलात, कोणालाही विचारलं तरी हे ठिकाण तुम्हाला अनेक जण सांगतील. मोऱ्यांचं महत्त्वाचं हे ठिकाण असल्याकारणानं इथं जत्रा भरते, मोठा उत्सव असतो आणि आजूबाजूची रावांची सगळी गावं आणि ती लोकं इथं अवश्य दर्शनाला येतात. इथं बाजूला जे मंदिर बनतंय ते इथल्या स्थानिकांनी मला सांगितलं की हे मंदिर काळकाई देवीचं आहे. म्हणजे काळकं ज्याला म्हटली जाते, आपल्याला अनेक जणांना माहिती असेल, तेही दोन मंदिरं, एक निरिपजी देवीचं आणि एक काळकाईचं. पुढे आपण Chandarrao मोऱ्यांचा वाडा पाहूया. हे आहे हे मंदिर आता आपण जे पाहिलं आणि याच्या मागच्या बाजूला Chandarrao मोऱ्यांच्या त्या सगळ्या बंधूंचा, त्या भावांचा तिकडे वाडा आहे मागच्या बाजूला. आणि इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजे Chandarrao मोऱ्यांनी त्यावेळेला स्वतः त्यांच्या जी काही कुलस्वामिनी आहे आई कुंबळजाई देवीची जीर्ण मूर्ती आहे त्यावेळची ही जी तुम्ही मूर्त्या पाहताय, आता मी पायामध्ये चप्पल घातले, मी अत्यंत जवळ जाऊ शकत नाही कारण ते पवित्र सगळं आहे. ह्या ज्या सगळ्या तुम्ही मूर्त्या पाहताय ह्या त्यावेळेच्या त्या काळातल्या Chandarrao मोऱ्यांनी स्वतःच्या हाताने स्थापन केलेल्या या सगळ्या मूर्ती आहेत. आणि या इथून या मागच्या बाजूला इथे वाड्याचे अवशेष आहेत, तिथे जो वाडा होता. आणि तुम्हाला मी मगाशी आता दाखवलं, तुम्ही पाहिलं नसेल नीट तर तुम्ही नीट व्यवस्थित पहा की त्यावेळच्या Chandarrao मोऱ्यांनी स्वतःच्या हाताने स्थापित केलेली त्यांच्या कुलस्वामिनी आई कुंबळजाईची मूर्ती आहे, दगडी मूर्ती आहे, ती अजून जशीच्या तशी आहे. आणि खरोखर या सगळ्या गोष्टी अद्भुत आहेत, कारण Chandarrao मोऱ्यांचा इतिहास फार जुना आहे, फार मोठा आहे. अगदी छत्रपती शिवाजी, आपण वाड्याकडे जाऊया. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जरी Chandarrao मोरे यांचे काही संबंध येत असतील, मग त्या अनेक गोष्टी आहेत इतिहासाच्या, पण त्याच्यामध्ये न जाता, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या स्वार्थासाठी Chandarrao मोऱ्यांचं कुठली लढाई त्यांच्यासोबत केली नाही, त्याच्या मागं अनेक कारणं होती. कारण स्वराज्य उभं राहणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती आणि Chandarrao More त्या सगळ्या गोष्टींच्या आड येत होते. मग त्यांचा अहंकार येत होता की काय ते त्यांच्याजवळ, पण त्याच्यानंतरची जी सगळी लोकं आहेत, आपण आता ज्यांचा वाडा पाहणार आहोत ते हा जो इथं वाडा आहे, हा सगळा परिसर तो वाड्याचा होता. आता सध्या फक्त त्या वाड्याचा फक्त पाया राहिलेला दिसतोय आपल्याला. पण मी जेव्हा या भागामध्ये आलो, हा भाग jawaliचा अत्यंत बिकट. तुम्ही ही सगळी डोंगर इकडे रांग जर पाहत असाल चहूबाजूने, इथून खाली सगळा कोकणपट्टा चालू होतो आणि या सगळ्या jawaliच्या घाटाच्या तोंडावरती Chandarrao More आणि त्यांची jawaliचं सगळं साम्राज्य होतं. आपण हा जो वाडा पाहतोय हा त्यांच्या भावांचा वाडा आहे. आपण त्या पाठीवरचा इतिहास मी तुम्हाला वाचून दाखवेनच, पण त्यावेळेला काय होतं ह्या ज्या सगळ्या गोष्टी पाहताय, हा जीर्ण वाडा झालाय सध्या, पण त्याचे अवशेष थोडेफार जे काय अवशेष आहेत ते तुम्हाला इथं आल्यानंतर झळकतात, पाहायला मिळतात. मी असं माझं तरी वैयक्तिक मत आहे की आम्हाला औरंगजेबाची समाधी संगमरवराची पाहायला मिळते, पण Chandarrao मोऱ्यांचा इतिहास देखील आपल्याला पुसून चालणार नाही. तो देखील आपल्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे, तितकाच महत्त्वाचा आहे, कारण हे सगळे हिंदू राजे अत्यंत महत्त्वाचे आणि या सगळ्या दऱ्याखोऱ्यांमध्ये, या सगळ्या दुर्गम भागामध्ये त्यांनी स्वतःचं जीवन आणि त्यांनी स्वतःचं साम्राज्य टिकवलं. आपण येऊया इकडे या वाड्याच्या मध्यभागी. बहुतेक हा वाड्याचा त्यावेळचा मध्यभाग असावा, कारण एवढा छोटा तरी वाडा नक्कीच नसेल. Chandarrao मोऱ्यांचे जे कोणी बंधू आहेत, इथं लिहिलंय की jawaliचे पहिले Chandarrao More यांचे बंधू गोविंदराव राजे मोरे, म्हणजे कालखंड जर तुम्ही पाहाल तर 1490 ते 1510 यांचा हा निवासी वाडा म्हणून चंदररावांचा वाडा म्हणून शेकडो वर्षापासून हा ओळखला जातो. या भागामध्ये अनेक रावांची गावं आहेत, गावाच्या गावं तुम्ही पाहता. खाली लिहिलंय की राजे चंदररावांची वरदायिनी देवता श्री निरीपजी देवीच्या मंदिरा शेजारील या वाड्यात चांदाजीराव राजे मोरे, येसाजीराव राजे मोरे, तानाजीराव राजे मोरे, सुभानजी राजे मोरे या पूर्वजांचे वास्तव्य होते त्यावेळेला. म्हणजे अगदी तो कालखंड 1490 ते 1510च्या दरम्यानचा तो कालखंड, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीचा. याच पराक्रमी पूर्वजांनी, एक गोष्ट लक्षात घ्या, इथं मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय, या सगळ्या पराक्रमी त्यांच्या सगळ्या लोकांनी, पूर्वजांनी श्रीमंत छत्रपती राजाराम महाराज यांची अजिंक्यतारा गडावरून औरंगजेबाच्या कचाट्यातून सुटका केली. आपण अनेक जण Chandarrao मोऱ्यांचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं वैमनस्य दाखवतो, त्यांचं वैर दाखवतो, पण तसं नाही आहे.
मग जर तसं असतं तर या सगळ्या लोकांनी छत्रपती राजाराम महाराजांची सुटका औरंगजेबाच्या तावडीतून का केली असती? चंदरराव मोऱ्यांच्या नंतर ही सगळं त्यांचं साम्राज्य सगळं स्वराज्यामध्ये विलीन झालं. प्रतापगडावरती जेव्हा राजे येत जात असत तेव्हा हा सगळा jawaliचा प्रदेश महाराजांनी स्वतःच्या हातात घेतला. तो यांच्याकडून हिसकावून नाही घेतला, त्यांच्याच हातात ठेवला. फक्त त्यांनी सांगितलं की आजपासून स्वराज्यासाठी आपल्या मातीसाठी लढायचं आणि ही सगळी लोकं त्याच्यासाठी लढायला लागली आणि या दुर्गम सगळ्या भागांमध्ये ती सगळी वास्तव्याला राहिली आणि त्यांनी त्यांचा इतिहास टिकवून ठेवला. मी आता जेव्हा पाहतोय चौथरा फक्त शिल्लक आहे. इथं ही सगळी जागा जी माझ्या मागे पाहत आहे ही अत्यंत मोठी आहे आणि होती त्यावेळेला. आणि हे जे वाड्याचे काही जुने स्तंभ आपल्याला पाहायला मिळतात, सध्या या स्तंभांची परिस्थिती इतकी भयंकर आहे. सध्या इकडं कुठलंही पुरातत्व खातं या सगळ्या लोकांचं लक्षच नाही आहे, कारण पुरातत्व खात्याला काय दिसतंय मला हे समजत नाही आहे. आमचा हा पण देखील आमचा इतिहासच आहे मोऱ्यांचा. छत्रपती शिवाजी महाराजांची काय त्यांनी असं मोठं काय वैरण किंवा असली कुठली गोष्ट नव्हती. त्यानंतर सगळ्या गोष्टी महाराजांनी सुरळीत केल्या आणि त्याच्यानंतरच्या सगळ्या पिढ्या स्वराज्यासाठी कामी आल्या, हे आपल्याला विसरून चालणार नाही. फक्त व्यापारासाठी किंवा पैशांसाठी झालेलं वैमनस्य हे कायमस्वरूपी नव्हतं, पण पुरातत्व खात्यानं कुठेतरी या वास्तूंकडे लक्ष द्यावं. मी म्हणतो आता हे उभं राहणं अशक्य आहे, पण निदान कुठे ना कुठेतरी संबंध Maharashtra ला काही गोष्टी समजतील, आपला इतिहास काय होता हे समजेल, हे कुठे ना कुठेतरी पुरातत्व खात्यानं दाखवण्याचं काम करायचं. तर अनेक जण म्हणतील Chandarrao More आणि सगळी मोरे म्हणजे महाराजांचे शत्रूच, Maharashtra चे शत्रूच, पण असं नाही. एखादी घटना त्यावेळची, कारण राजांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, राजांना घाटावरून होणारा व्यापार हा हातात घ्यायचा होता आणि तो अत्यंत महत्त्वाचा होता. Chandarrao More कुठेतरी आड येत होते, कारण शिवाजी महाराजांनी पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न जर एखाद्या चंदरराव मोरेंसाठी जर अधुरं राहणार असेल तर ते निश्चित कोणीच मान्य करणार नाही. कारण राजांनी हा सगळा प्रदेश घेऊन अफजल खानाला इथं आणून मारला. तुम्ही आज सगळा jawaliचा घनदाट सगळा भाग जेव्हा फिराल तेव्हा तुम्हाला समजेल की चंदरराव मोऱ्यांना त्यावेळेला शांत करणं किती महत्त्वाचं होतं आणि तेच महाराजांनी केलं. पण त्याच्या पुढे तसं काही झालं नाही, वैमनस्य फार काळ टिकलं नाही. या सगळ्या गोष्टी संपुष्टात आल्या आणि चंदरराव मोऱ्यांची आणि किंवा या मोरे घराण्याची किंवा या सगळ्या लोकांचा जो काही हा सगळा jawaliचा भाग आहे तो सगळा महाराजांनी स्वतःच्या हातात घेतला आणि हे असंच सगळी लोक महाराजांसोबत काम करत होते. मग हे उदाहरण आहे ना, त्यांच्या पूर्वजांनी राजाराम महाराजांना इथल्या त्यांना सोडवलं अजिंक्य तारावरून, हे देखील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही आवश्यक Kandat या गावामध्ये या, तुम्ही जर तापोळा मार्गे आलात पलीकडे या, दरे एकनाथ शिंदेंचं गाव, तिथून कोणालाही Kandat गाव विचारलं तर तुम्हाला कुणीही सांगेल सरळ रस्त्याने चंदरराव मोऱ्यांचं हे जे काही ऐतिहासिक ठिकाण आहे त्यांच्या वंशजांचं, मागे निरिपजी देवीचं मंदिर आहे, तिथून खाली तुम्ही पाहाल तर खाली निरिपजी धबधबा पडतो जो खाली खालच्या भागामध्ये जातो, म्हणजे तिकडं खाली mahabaleshwar तालुका संपला, आम्ही अगदी बॉर्डरवरती उभे आहोत, त्याच्या खाली खेड सगळा मागे खाली लागतो आणि त्या भागामध्ये तुम्ही बघू शकता. आणि इथं कधी आलात तर अवश्य भेट द्या. Chandarrao मोऱ्यांचा इतिहास देखील आपल्याला कायमस्वरूपी विसरून असं काही चालणार नाही. इथं मी जेव्हा अवशेष पाहत होतो, हा सगळा इतिहास पाहत होतो, आज त्यांचे वंशज, आज सगळी लोकं, आज असं वाटतही नाही की हे बाहेरचे आहेत किंवा कोणी असं, आणि वाटण्याचा काही प्रश्नच नाही आहे. या सगळ्या गोष्टी सामाजिक तत्वावरती उभारल्या जातात, राजकारणासाठी उभारल्या जातात आणि एकमेकांना एकमेकांसमोर आणून तो इतिहास कुठला तरी चुकीचा आणि काहीतरी काढून, म्हणजे चुकीचाच म्हणावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांची पत्र आहेत Chandarrao मोऱ्यांना काही सगळ्या गोष्टी केलेल्या, पण त्याच्या मागं काहीतरी तत्त्व होतं, त्याच्या मागं काहीतरी महत्त्वाची गोष्ट होती, म्हणून ते सगळं झालेलं आहे. पण ते काही असं मोठं काही टिकलं नाही किंवा असं काही झालं नाही की पुढं अगदी महाराजांचा शत्रूच होत गेले, असं काही झालं नाही. jawali महाराजांनी हातात घेतली आणि त्याच्यानंतर या जावळीचं नंदनवन महाराजांनी देखील केलं आहे. त्याच्यामुळं अशी कुठलीही वैमनस्याची गोष्ट काढण्यात काही अर्थ नाही आणि ते सगळं निरर्थक ठरेल. आणि असं जर कोणी करत असेल तर मग या अशा लोकांना सामाजिक पातळीवरती ठेचणं अत्यंत सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही अवश्य या, इथं भेट द्या. हा देखील आपलाच इतिहास आहे, कारण यांनी राजाराम महाराजांना वाचवणं आणि महाराजांनी Chandarrao मोऱ्यांवरती केलेल्या सगळं राजकारण असेल ते अत्यंत महत्त्वाचं होतं, एवढं लक्षात ठेवा.